तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्याय विरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात नव्हे तर जगात एक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात नव्हे तर जगात एक होता. आई जिजाऊंचे पुत्र हिंदी सारा संस्थापन राजाधिराज महाराज श्रीमंत श्रीमा श्रीमान योगी श्री छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. दैवत साऱ्या महाराष्ट्राचे अधिराज्य त्यांच्या मनामनात, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे अधिराज्य त्यांच्या मनामनात. असे छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात, करतो मी माझ्या भाषण भाषणाला सुरुवात. मित्रांनो, आज आपण सर्वजण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात आनंदात साजरा करीत आहोत. आज अनेकांनी छत्रपती शिवरायांचा फोटो स्टेटसला ठेवला असेल. मी असे म्हणणार नाही की त्यांचा फोटो स्टेटसला ठेवू नका. जर तुम्हाला त्यांचा फोटो कायमचाच ठेवायचा असेल तर कायमचा आपल्या हृदयात ठेवा, कायमचा आपल्या हृदयात ठेवा. मित्रांनो, महिलांवरील अत्याचाराच्या बातम्या दररोज कानावर पडतात आणि मन सुन्न होते. मल्लम्मा देसाई या महिलेला धाकटी बहीण म्हणून मानून तिला सावित्री किताब देणाऱ्या कल्याणच्या सुभेदाराच्या सौंदर्य संपन्न तरुण सुनेला माती समान मानणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या विचाराची आजच्या तरुण आईला आहे. गड आला गड जिंकला, तानाजी मालुसरे सारखा शूरवीर गमावल्याचे अति दुःख होणाऱ्या शिवरायांच्या भाऊभावांची आजच्या समाजाला गरज आहे. शिवरायांवर अनेक संकट आली पण ते कधी खचले नाही. मात्र आजचे तरुण थोड्या अपयशाने खचून जातो, निराश होतो. आलेल्या संकटात न घाबरता छत्रपती शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून दैदिप्यमान असे यश प्राप्त करून स्वतःचे अस्तित्व निर्माण करणाऱ्या केले पाहिजे. स्वतःचे अस्तित्व निर्माण केल करणाऱ्या माणसा तरुणांची आजच्या देशाला गरज आहे. मित्रांनो, शिवरायांच्या स्वराज्यात कोणताही भेदभाव नव्हता. स्त्रियांना आदर होता, शेतकऱ्यांना मान होता आणि प्रत्येक मराठी माणसाला शिवछत्रपती आमचे राजा असल्याचा अभिमान होता. शिवछत्रपती आमचे राजा असल्याचा अभिमान होता. विजेसारखी तलवार चालून गेला, निद्र्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. विजेसारखी तलवार चालून गेला, निद्र्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. वाघनखाने अफजल खानाचा कोतळा पाडून गेला. वाघनखाने अफजल खानाचा कोतळा पाडून गेला. हिंदुस्थानात असा एकच राजा होऊन गेला. हिंदुस्थानात असा एकच राजा होऊन गेला. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. जाता जाता एवढेच सांगेन की दाढी मिशा वाढून कपाळावर चंद्रकोर लावून कोणी शिवाजी होत नसतो. त्यापेक्षा त्यांची त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांची प्रेरणा घेऊन आपण आदर्शवत जीवन जगलो तर आपण त्यांचा मावळा नक्कीच होऊ शकतो. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.